सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान गुरुकुंज मोझरी येथील दास टेकडी रस्त्यावरील डवरगावच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या अनियंत्रित ट्रकने राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्था समोरील रस्त्यावर श्री गुरुदेव आयुर्वेदिक महाविद्यालयाकडून येत असलेल्या डॉक्टर सुरेश पोदाळे यांच्या कारला मागून ट्रकने जबर धडक दिली असता दैवी कृपेने कुठलीही जीवितहानी झाली नाही, पण कारचा मागील भाग पूर्णतः चकणाचूर झालाय. डॉक्टर पोदाळे रुग्णालयातील काम करून आपले वैद्यकीय कार्य करून अमरावतीकडे जाण्यास निघाले असता रुग्णालयापासून काही अंतरावरच ट्रक क्रमांक M H zero four E L eight one seven one ने कार क्रमांक M H two seven B Z eight five six zero ला ट्रकने धडक दिली असता बाजूला असलेल्या परिसरात या धडक घटनेची आवाज ऐकताच परिसरातील I T I व आयुर्वेद महाविद्यालयाचे नागरिक व विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. घटनास्थळी जमलेल्या लोकांनी ट्रक चालकाला खाली उतरवलं असता तो पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत असल्याचं दिसून आलं. तिवसा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन चालक दीपक बापूराव घुगरे वय वर्ष पंचेचाळीस राहणार फ्रेझरपुरा अमरावती या ट्रक चालकावर कारवाई केली आहे.